नेवासा बुद्रुक येथे मोहरम निमित्तानं हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेली सवारी मिरवणूक काढण्यात आली. या सवाऱ्या मिरवणुकीचं सर्वधर्मीय नागरिकांच्या वतीने उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. सदरची सवारी मिरवणूक शांततेत पार पडली. सवारी मिरवणुकीत पाच सवाऱ्यांचा सहभाग होता. नेवासा बुद्रुक येथील पासून सवारी मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. या मिरवणुकीचे सर्वधर्मीय बांधवांनी स्वागत करून सवारीचं दर्शन घेतलं. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या पाच सवारी मिरवणुकीचं नेतृत्व कडूभाई शेख, शब्बीर शेख, अल्ताफ इनामदार, हाशमत इनामदार, राजू टकारी, इम्तियाज शेख यांनी केलं. तर अनेकांनी चादर अर्पण करून ऊद जाळत सवारीचं दर्शन घेतलंय. सरकार ग्रुपच्या सदस्यांसह नेवासा येथील जातीय सलोखा समितीचे ज्येष्ठ कार्यकर्ते गफूरभाई बागवान, हारूनभाई जहागीरदार, नेवासा बुद्रुकचे पोलीस पाटील दिलीप गायकवाड, नेवासा प्रेस क्लबचे कार्याध्यक्ष सुधीर चव्हाण, बालू फसले, होमगार्ड संतोष गायकवाड, संजय चांदणे, नंदू सुरो सुरोशे, धनु कुटे, समीर मारकळे, मारुती कर्डिले यांनी सवारी मिरवणुकीचं स्वागत केलं. यावेळी ढोल ताशांचा गजर व या हुसेन या हुसेन या जयघोषानं परिसर दुमदुमला होता. नेवासा बुद्रुक येथील दिवाणखानापासून सुरू झालेली सवारी मिरवणूक ही जुन्या बाजारपेठ मार्गे खंडोबा मंदिर रोडवरून कुंभारवाडा येथे आली. येथे आलेल्या दर्गामध्ये मिरवणुकीची सांगता करण्यात आली. यावेळी उपस्थित हिंदू मुस्लिम समाजातील भाविकांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. एकोणीसशे बहात्तर सालापासून नेवासा बुद्रुक येथे मोहरम निमित्त सवारी बसविण्याची परंपरा सुरू झाली आहे. ती आज तागायत सुरू आहे. या निमित्ताने सर्व हिंदू मुस्लिम बांधव एकत्रित येत सवारी मिरवणुकीत सहभागी होत असल्यानं येथील मोहरम हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक बनलंय. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.